एकतीस हजार कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला बहुतांश रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेली आहे शेतकरी आसमानी संकटाचा सामना करत आहे आणि त्याच्या जोडीला वनप्राण्यांचं संकट महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ओढवलेलं आहे नाशिक जिल्हा असेल पुणे जिल्हा असेल जुन्नर सारख्या तालुक्यामध्ये बिबट्यानं त्या ठिकाणी अनेकांचे बळी घेतलेले आहेत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामध्ये जी काही मदत दिली आहे ती खऱ्या अर्थानं जवळगावच्या सरकारनं ऐतिहासिक अशी मदत शेतकऱ्यांना दिलेली आहे एकतीस हजार कोटी पेक्षा जास्त शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला बहुतांशी शे रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेली आहे राहिलेली रक्कम सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होईल म्हणून मला वाटतं कि अतिवृष्टीमधल्या आणि महापुरामधल्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला या पूर्वीच्या कोणत्याही सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीनं मग जमीन खरडून गेलेली असेल जनावर मैत्री झालेली असतील पिकांचं नुकसान झालेलं असेल हे गाळानं भरलेले असतील यामध्ये मोठ्या पद्धतीनं मदत देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे मला वाटतं की ही मदत

नाशिक जिल्हा असेल पुणे जिल्हा असेल जुन्नर सारख्या तालुक्यामध्ये बिबट्यानं त्या ठिकाणी अनेकांचे घेतलेले आहेत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत या राज्याचे वनमंत्री खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या संदर्भामध्ये दखल घेऊन काम करत आहेत परंतु खाली अधिकारी पातळीवरती ज्या पद्धतीनं नियोजन तयार पाहिजे तसं केलं गेल्याचं दिसून येत नाही आहे अनेक प्रस्ताव आम्ही लोकप्रतिनिधींनी सुचवलेले आहेत त्याला गती देणं अत्यंत गरजेचं आहे आणि वनमंत्र्यांनी काल सांगले की आम्ही जंगलामध्ये शेळ्या सोडू पण मला वाटतं हांगणा आणि बेकर याची संख्या वाढवावी लागेल ते सोडावी लागतील कारण शेळी हा असा प्राणी आहे की तो गरीब प्राणी आहे तो जंगलात सोडला तर कुठला तरी एका बाजूला झाडाखाली तर बसेल नाहीतर तो बाहेर तरी निघून येईल आणि दुसऱ्या असं होऊन जाईल की त्या शेळीला शोधण्याच्या नादात काही लोक आत जातील आणि परत आणखी बळींची संख्या वाढेल आणि म्हणून मला वाटतं की त्याच्या बाबतीमध्ये सखल विचार होणं अत्यंत गरजेचं आणि निदान वेगळा वेगळा असा आहे की बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांची टीम गाईडलाईन्स करत असते आणि मग काही वेळेला आजार हल्ल्याला असतो आणि इंजेक्शन पकालेलं होतं